वार्तांकन नवजीवन सोन्या चांदीचे दागिने लंपास करणाऱ्या तीन आरोपींना रेल्वे पोलिसांनी केली अटक मध्य प्रदेशातील बरानपूर येथून तीनही आरोपींना रेल्वे पोलिसांनी केली अटक अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून अठरा लाखांचे सोन्या चांदीचे दागिने पोलिसांनी केले जप्त नवजीवन एक्सप्रेस मधून प्रवाशांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास करणाऱ्या तीन आरोपींना भुसावळ रेल्वे पोलिसांनी मध्य प्रदेशातील बरानपूर येथून अटक केली असून अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून अठरा लाखांचे सोन्या चांदीचे दागिने पोलिसांनी जप्त केलेत अटक करण्यात आलेल्या तीनही आरोपींकडून अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता रेल्वे पोलिसांनी व्यक्त केली असून त्या अनुषंगाने आरोपींची पोलिसांकडून चौकशी केली जाती आहे परवासी बोल जनता बुक क्या संदर्ज आहे अभी संदेश का पूछेगा तो सर मराठी मराठी काल भाई बुसा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर CHS ऑब्जेक्ट 2025 भारतीय न्याय संहिता कलम 356 प्रमाणे आपल्याकडे दाखल होता सदर याच्यातील फिर्यादी श्री दिलीप जैन हे नवजीवन एक्सप्रेस ने दिनांक तीस 12 24 रोजी प्रवास करत असताना त्यांचे साडेसत्तावीस तोळे ऐंशी हजार रुपये कॅश आणि एक मोबाईल तसेच आधार कार्ड पॅन कार्ड वगैरे हो असं चोरीला गेल्याची तक्रार आपल्या इथे दाखल झाली होती सदर गुन्ह्याचा तपास आर पी एफचे मीना साहेब दयासाहेब तसेच आमची डी पी टीम ही एकत्रित करत असताना प्राप्त सी सी टी व्ही फुटेज आणि गुप्त माहितीद्वारे आपल्याला तीन आरोपींची माहिती मिळाली आर पी एफचे दयासाहेब मीना साहेब आणि आमची डी बी टीम यांनी सदरचे तिन्ही आरोपी हे ताब्यात घेतले सदरचे तिन्ही आरोपी हे बुरहानपूर नवापूर मध्य प्रदेश नेपानगर नेपान। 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 येथील आहेत त्यांच्याकडे सखोल तपास केला त्यांची पोलीस कस्टडी घेतली सखोल तपास केल्याच्यानंतर त्या आरोपीकडून आपण गेलेल्या मुद्दे पैकी जवळजवळ पंचवीस तोळे मुद्देमाल हा जप्त केलेला आहे त्याची आजच्या बाजार भावाप्रमाणे किंमत साधारण अठरा लाख रुपये आहे आणि राहिलेला उर्वरित मुद्देमालाचा तपास हा आम्ही अजून पोलीस कस्टडी घेऊन चौकशी करत आहोत सर गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय गुन्हेगारांची पार्श्वभूमी का हे व तिथीलच आहेत त्यांचे शेती वगैरे व्यवसाय आहे कधीतरी त्यांच्यावरती अजून चोरीचे गुन्हे दाखल आहेत की नाही याबाबत माहिती घेत आहोत सर uh, इस कारवाई के लिए आपके ओर से एक टीम गठित की गई थी, थी सीपीटी डीएस तो उसके बारे में आप क्या बोलना चाहेंगे इसके बारे में अमर दया सर और मीना सर वो बताएंगे <coughs> <coughs> महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यू चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा